आंबेडकर यांच्यासोबत पहिली युती ही तुम्ही केली होती, परंतु आताची परिस्थिती पाहिली गेलं तर प्रकाश आंबेडकर आपल्यासोबत नाही आहेत, महाविकास आघाडीसोबत नाही आहेत, परंतु ते काँग्रेसच्या काही सात सात ते दहा जागांवर पाठिंबा देत आहेत, परंतु ठाकरे गटाच्या उमेदवारांच्या पाठीशी मात्र प्रकाश आंबेडकर राहत आहेत, देत आहेत, परंतु
ठाकरेंच्या विरोधात उमेदवार दिले तर दुसरीकडे बारामतीत सुप्रिया सुळेंना प्रकाश आंबेडकरांनी पाठिंबा दिला.
मी हो बरोबर आहे. तसं आश्चर्यकारकरित्या नागपूरमध्ये त्यांनी काँग्रेसला पाठिंबा दिला जिकडे गडकरी उभे आहेत.
कोल्हापुरात देखील
बरोबर आहे. आता मी प्रकाशजींबद्दल एवढंच म्हणेन की त्यांनी जरी काही बोलले तरी मी त्यांच्याबद्दल काही बोलणार नाही, कारण आमच्या दोघांच्या आजोबांचा एक ऋणानुबंध होता. त्या ऋणानुबंधाला जागून मी प्रकाशजींना पण सांगेन की आपण हुकुमशाही विरुद्ध एकत्र आलो होतो. ठीक आहे, आज जरी तुमचं आमचं जमलं नसेल तरी सुद्धा ते भविष्यात जमणारच नाही अशी भूमिका घेऊ नका. काही वेळेला काही गोष्टी अशा किंवा काही वेळ अशी असते की नाही जुळत, पण म्हणूनच तुम्ही पाहिलं असाल की अगदी संजय राऊतांवरती त्यांनी काही आरोप केले ज्याच्यामध्ये तथ्य नाही, तरी देखील आमच्याकडनं कोणी त्यांच्यावरती काही बोललेलं नाही आणि कोणी बोलणार नाही.
ते म्हणतात की आघाडी ते म्हणतात की आघाडी तुटली, तर तुम्ही सुद्धा आता मानतात की वंचित बहुजन आघाडी सोबत जी काही
आता त्यांनी तर त्यांची भूमिका जाहीर केलेली आहे आणि म्हणून मी प्रकाशजींबद्दल त्यांनी किती जरी काही बोलले तरी मी काही बोलणार नाही, कारण शेवटी त्यांचे आजोबा माझे आजोबा त्या काळात एका समाज सुधारणेसाठी एकत्र झटले होते. आता माझी अशी प्रामाणिक इच्छा होती की आम्ही दोघं जण हुकुमशाहीच्या विरोधात आणि खास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणजे प्रकाशजींच्या आजोबांनी लिहिलेली घटना आहे, संविधान आहे, ती धोक्यात आली असताना आपण जरा थोडंसं एकत्र येऊन आपल्या सर्वसामान्य जनतेची ताकद या हुकुमशांना दाखवायला पाहिजे होती असं माझं मत होतं. ठीक आहे, त्यांचं आमचं यावेळेला जरी जमलं नसलं तरी मी पुन्हा एकदा सांगतो, ते जरी काही बोलले तरी मी तरी काही त्यांच्यावरती बोलणार नाही आणि माझ्या लोकांना सुद्धा सांगितले की तुम्ही काही बोलू नका. प्रकाशजींना सांगेन की तुम्ही प्रत्येक शेवटी त्या घटनेमध्येच आहे की लोकशाही आहे, प्रत्येक जण आपापली मतं मत स्वातंत्र्य हे मांडू शकतो, मतं मांडू शकतो आणि ते स्वातंत्र्य टिकवण्यासाठीच आम्ही एकत्र येऊ इच्छित होतो.
आपण म्हणताय की आपण
त्यांची त्यांची भूमिका भाजपला भाजप
उद्धवजी, सांगलीच्या जागेबाबत अजूनही काँग्रेस
काँग्रेस अजूनही दावा करतोय.
नाव
असहकार्याच्या भूमिकेत आहे.
सांगलीची जागा जाहीर होऊन आता दहा दिवस झालेली आहे.
हो, पण
मला वाटतं उद्या का परवा संजय राऊत स्वतः तिकडे चाललेत.
परंतु विश्वजित कदम परंतु
आमचा आमचा प्रचार
काँग्रेसच्या स्थानिक
विश्वजित
काल कदमांनी पत्र
नेत्यांनी
आज
दिलेलं.
असहकार्याची भूमिका घेतली आहे.
बोलू द्या ना मला.
आज आज आपने.
अरे एक मिनिट मुझे बोलने तो द्या ना. आमची तिकडे प्रचाराची सुरुवात झालेली आहे आणि आता ज्या दोन जागा मुंबईतल्या आहेत त्या दोन्ही जागांमधले माझे शिवसेनेचे कार्यकर्ते मला विचारतात की उद्धव